आणि हा आनंदाचा क्षण उपभोगण्याकरता उपस्थित असलेले चार पाच गावचे सर्व नागरिक, लाभार्थी, शेतकरी, कामगार सर्व मित्रांनो, आपल्यापैकी किती जणांनी 15 ऑगस्ट 47 पाहिलेला माहीत नाही है ना? कारण बहुतेक करून त्यानंतर आपले जन्म झाले किंवा आपण काहीच असेल, चार दोन आता याचे एखादं दोन ते पालक असतील. पण जो आनंद 15 ऑगस्ट 1947ला झाला तो आनंद परत नाही. आणि त्याच्या अगोदर 500-600 वर्ष तो आनंद नव्हता. 1200 शतकापासून आपलं पारतंत्र्य होतं. 1200 ते 1947 मोगल गेले आणि मोगलानंतर ब्रिटिशर्स आले. 150 वर्ष आपण अत्यंत जाचामध्ये, दुःखात आणि कष्टात होतो. स्वातंत्र्य 47ला मिळालं आणि तो आनंद सोहळा परत तो पाहायला मिळणार नाही. तद्वतच आपण 150 वर्ष वाट नाही पाहिली, पण किमान 50-52 वर्ष या क्षणाची वाट पाहत होतो. आणि तो क्षण 2-4 महिन्यापासून सुरुवात झाली होती त्याची. जसं ब्रिटिशांनी एका वेळी स्वातंत्र्य दिलं नाही, टप्प्याटप्प्याने देत गेले, तसं आपल्याला देत स्वातंत्र्य मिळत थोडं टप्प्याटप्प्याने घटना मिळत गेलं आणि 15 ऑगस्टला पूर्ण स्वातंत्र्य मिळालं. तशी आजची तारीख ही विसरू नका, लिहून ठेवा आता घरामध्ये भिंतीवर ही तारीख अत्यंत महत्वाची तारीख आहे. आणि याच्यामध्ये जेवढे जेवढे फोटोमध्ये आहे नसेल तर फोटो काढून ठेवा. हा क्षण, यास पहिलं पाणी आलं, पहिल्या दिवशी आलं, संध्याकाळी 5-5:30ला आपण इथं होतो. हा क्षण आयुष्यात खूप महत्वाचा आहे, खूप महत्वाचा. आपण जे आभार मानले ते खूप महत्वाचे आहेत, सगळ्यांनीच मानले. मित्रांनो, ज्यावेळेस अपयश येतं त्यावेळेस आपण व्यथा सांगत असतो, पण ज्यावेळेस यश येतं त्यावेळेस कथा सांगायच्या असतात. आणि आज तुम्ही 100% यशस्वी झालेले आहात. प्रश्न आपले शेकडो आहे संसारात, गावामध्ये अनेक प्रश्न, सामाजिक, कौटुंबिक, आर्थिक, शेतीविषयाचे खूप प्रश्न आहे, परंतु सगळ्यात जीवन मरणाचा आज जर पाहिला तर सगळ्यात अतिशय मेन, एक मिनिट आवाज देतो. तर एवढा हा क्षण खूप महत्वाचा आहे. म्हणून या क्षणाला टिपण्याकरता आपले डोळे, आपले पाय, आपण स्वतः, आपले मित्रमंडळी आणि सर्व सर्व जण आभार मानत. एक लक्षात ठेवा, यश आल्यानंतर जो महत्वाचं काम असतं ते म्हणजे thanks, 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 thanks. सुरुवात भगवंताला, त्यानंतर राज्यकर्त्यांना आणि त्यातले त्यात ज्याच्यामुळं आपल्याला डायरेक्ट मिळालं, ज्या दोन खासदार आणि नामदार साहेबांचं, हे सगळं जुनं पानं सगळं विसरायचं माझी विनंती आहे.
बोला. हा, बोला ना पटकन, व्हिडिओ चालू आहे.
आता सगळं विसरून जाऊ, कोणामुळं काय झालं, किती अडचणी आल्या होत्या, कुठं काय, आता तो विषय आता सगळं बसायचा नाही.
हम्म. <clears throat> विचारतो, संध्याकाळी विचारतो.
आता आनंद आले का फक्त thanks thanks thanks. ठीक आहे, काही नाही थोडा कमी प्रयत्न केला, काही नाही जादा केला, काही नाही पूर्ण 100% केला, परंतु आपण अंतःकरणात करण्यात ठेवायचं कोणी जास्त प्रयत्न केला, काय केला, मग ते गाव पातळीवर असो, तालुका पातळीवर असो, जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर किंवा देश पातळीवर, आपण thanks करून द्यायचे की ज्यावेळेस ज्यांनी पहिली साईड इंजिनियरने निवडली त्याचे thanks. पहिले उद्घाटन जे झाले असतील निळवंड्याचे 5-6 मुख्यमंत्र्यांनी केले, अनेक मोठमोठ्या पुढाऱ्यांनी ते केले असतील, नाही झालं त्यावेळेस, पण आपल्याला thanks द्यायचे सर्वांचे आभार मानत मानत. आणि ज्याच्या नशिबात ते यश मिळायचं होतं ते आजचे दोन्ही खासदार आणि नामदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील, सुजयराव आणि लोखंडे साहेब. अर्थात एक लक्षात आहे, राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय यांच्यावर आपला अधिकार आहे. आपण त्यांना खूप वर्षाचा जवळजवळ 3-4 पिढ्यापासून आपण त्यांना नेतृत्व दिलेलं आहे, अधिकार आहे. पण लोखंडे साहेब वेगळ्या भागातले, त्यांचा पर भाग आपल्या भागातले ते नसतानाही त्यांनी ज्या पद्धतीने प्रयत्न केले तर विशेष लोखंडे साहेबांचे एक खूप खूप आभार मानणं या दोघांबरोबर क्रमप्राप्त आहे.
अरे शांत राहा रे.
नंतर लोकल पातळीवर कोणाच्याही तोंडात तुम्ही सर्वांनी प्रयत्न केले, पण आपल्याला कुठेतरी एक म्होरक्या लागतो, कुठेतरी नेतृत्व लागतो. तात्यांनी कित्येक वर्ष पत्रावर केला, अनेकांनी साथ दिली, प्रत्येकाने वेगवेगळ्या पिढीत, आता पिढी येते थोडीशी कर्तबगार होते, परत कालाच्या आड जाते. जसं तुम्हाला भाऊसाहेब पाटलाचं बघा नाही की हे सगळे जण असतील त्यांनी हे प्रयत्न करून आता होत होत आज यश मिळालं. त्यामुळं तरी देखील आजच्या दृष्टीने आपण याचं खरं श्रेय सर्वांना जरी असलं तर तुमच्या सर्वांचं लीडर ते नितीनराव यांना खरोखर धन्यवाद दिले पाहिजे.
हॅलो.
प्रचंड टीका त्यांचे वरपर्यंत असलेले
साहेब, जाकीर सरांचं भाषण चालू आहे. पाणी पूजनाचा कार्यक्रम केला आम्ही इथं खडक्याला याला बसला. तुम्ही कुठे आता? थांबा, आलो 2 मिनिटं. झाला कार्यक्रम आवरला, निघू लागले.
आले का?
बरं ठीक. तेव्हा मित्रांनो, या सर्वांचं thanks देणं गरजेचं आहे. अजून एक पुढे नियोजन आता की आता या पाण्याने तुम्हाला बिझी केलेलं आहे. आता तुम्ही फार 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 राजकारण नको, आता संसाराला लागा, संसाराला लागा. एक लक्षात ठेवा, अरे एक काळ आता मी जवळजवळ 75 वर्षापासून परिसर पाहतो, खडक्याचा सोयरा म्हटलं, सोयरा सगळ्यात हलका मानला जात होता. आडगाव थोडस चांगलं होतं, तिकडले सोयरे खडक्यात आलं का सोयरा एकदम. आणि दहेगाव पेपला सुद्धा आपलं खूप मागं पडलं होतं सोयरी, सगळ्या समाजात मोठा सोयरा मानला जात नव्हता. पाटाखालचे सोयरे म्हणजे ते खूप मोठे वाटायचे आहे ना, हे पाटील ते पाटील, त्यांच्या पुढे आपण फक्त शेवटी पत्रवाळ्या उचलायला, झाडू मारायला अशा स्थितीत होतो. आज ते सुगीचे दिवस मग माझ्या गाडीवर बसलो, कोण माझ्याबरोबर आले त्यांनी तुम्हीच होते, त्यांनी सांगितलं दादाजी दिवस बसून राहत नसतात, तेव्हा आता हे दिवस बसणार नाही. तेव्हा या पाण्याचा दुरुपयोग अजिबात नव्हता, सदुपयोग करा. दुरुपयोग म्हणजे काय, या पाण्यामुळे जर श्रीमंत येत असेल, कष्टाने येतं तुमच्या, कष्ट आणि श्रीमंत, तर आपल्या जीवनाची लाईन जरा शुद्ध आपण ठेवू. खूप चुकीचं घरात वागणार नाही, गल्लीत वागणार नाही. आणि माझी नेहमीच्या पद्धतीने माझी गाव 100% शाकाहारी व्हावं, गाव 100% आलं का लक्षात, निर्व्यसनी व्हावं, मग आपले दिवस खूप सुगीचे राहतील. उद्या भविष्यात या भागातलं मेन नेतृत्व सामाजिक दृष्टीने मोठं होईल. त्या दृष्टीने सर्वांनी एक छान काही पथ्याने जगू आपण. औषध आपल्याला मिळालं आता, हे परमनंट औषध आहे. या पथ्याने मिळून आपल्याला खूप गरुड झेप घ्यायची आहे आणि आता आपल्याला सर्व मोठे सोयरे होण्याचा लाभ घ्यायचा आहे. पुनश्च ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले, मी सुद्धा एक छोटा लाभार्थी आहे. शाळेतली माझी विहीर 2-3 वर्षापासून हालत नाही. सुरुवातीला या सगळ्या मंडळी जमीन दिल्या, पण मला पाणी देत नव्हते, विहिरीला पाणीच नव्हतं, बोरलाही पाणी नव्हतं. आणि हे सुरू झालं नितीनराव, आतापर्यंत अजिबात पाणी हलत नाही ना, आता तर हलायचाच प्रश्न नाही, बिनधास्त झालेलं आहे. त्यामुळं मी सुद्धा मेन एक लाभार्थी आहे. तर त्या दृष्टीने पुनश्च लहानपणी या जाण्याच्या मळ्यात आम्ही रात्री यायचो आहे ना तात्या, यात्रेला यायचो, रात्रभर बसायचो. मला आठवतं 3-4 वर्षाचा असताना आम्ही बैलगाडीत यायचो, तिथं बसायचो. पण त्या देवताचा काहीतरी आपल्याला आहे ना आशीर्वाद आणि मग जाण्याचा स्थळ आपल्याला आपल्या जीवनामध्ये क्रांती करून देणार आहे. तेव्हा पुनश्च भगवंताचे आभार मानू, दैवतांचे आभार मानू, सर्व प्रयत्नवाद्यांचे आभार मानू पूर्णविराम घेतो. ओम शांती.